नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहे. ही सगळी रक्षाबंधनची तयारी आहे. त्यासाठी इथे मी दोन मोठे नारळ घेतलेले आहेत. आता ते मी फोडून घेणार आहे. सुरुवातीला हा नारळ इथे फोडून झालेला आहे. दोन नारळ खोवून घेतलेले आहेत मी विळीच्या साह्याने. तर आता एकदम हे पहा, एकदम छान असं बारीक असा खोवून झालेला आहे. आणि आता हा जो खोलेला जो नारळ आहे तो मी मोजून घेणार आहे, म्हणजे मग साखर आपल्याला परफेक्ट टाकता येते. जवळजवळ इथे अडीच वाट्या हे प्रमाण निघालेलं आहे. तर इथे अडीच वाट्यांसाठी एक वाटी मी साखर घालणार आहे व एक वाटी दूध घालणार आहे. हीच वाटी घ्यायची आहे. हे पहा, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, मग गॅसवर ठेवून द्यायचं आहे. दुधामुळे काय होतं की जी बर्फी होते, तयार होते, ती अशी भगरा भगरा लागत नाही, एकदम सॉफ्ट आणि मऊसर अशी लागते. आणि थोडंफार त्याची चव ही खव्यासारखी येते दुधामुळे. यामध्ये वाटलंच तर दोन चमचे तुम्ही साय पण टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि आता याला गॅसवर मी ठेवणार आहे. सुरुवातीला फुल फुल गॅसवरच आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचं पाणी होतं. साखरेचं पाणी व्हायला लागलं की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता मी ह्या वड्या ज्या आहेत त्या रक्षाबंधनसाठी बनव बनवत आहे. रक्षाबंधन आता सोमवारीच आलेलं आहे, त्यामुळे थोडी थोडी तयारी ही करून ठेवत आहे, म्हणजे अचानक लोड येत नाही. बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा घरीच काहीतरी पदार्थ केला तर जास्त आनंद वाटतो.
तोपर्यंत मी इथे एक स्टीलचं मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. आता हे तूप सर्व ताटाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या खाली ताटाला चिकटत नाही आणि चांगल्या निघतात त्या. या प्रकारे सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, साखरेचे एकदम पाणी झालेलं आहे आणि मी अजून गॅस हा फुलच ठेवलेला आहे, बारीक केलेला नाही. असं गोल पद्धतीने हलवायचं आहे. आता गॅस थोडासा मी बारीक करणार आहे. यामध्ये तुम्ही विलायची पावडरचा पण वापर करू शकता, पण मला आणि मुलांना पण प्लेन नारळाची वडीच आवडते, म्हणून मी यामध्ये कशाचाच वापर करणार नाही. यामध्ये साई टाकणार आहे मी, जवळजवळ ही दोन चमचे आहे, दोन चमचे साई टाकायची आहे तुमच्या आवडीनुसार, नाहीतर तुम्ही तुपाचा पण वापर इथे करू शकता. साखरेचं पाणी आटायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे इथे हे सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. शक्यतो नॉनस्टिकची कढई जर असेल तर तीच वापरत जा ह्या वड्या करायच्या असतील तर, नाहीतर ॲल्युमिनियमची किंवा स्टीलच्या कढईला ते लागू शकतं आणि कलर त्याचा बदलू शकतो वड्यांचा. हे पहा, आता यामधलं पाणी हे आटत आलेलं आहे आणि हे कोरडं कोरडं व्हायला लागलेलं आहे. सारखं हलवायचं आहे.
आता यामधलं सर्व पाणी हे आटलेलं आहे आणि सर्व आता हा गोळा एकत्र जमा व्हायला लागलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, आपोआप गोळा हा एका जागी जमा होऊन येतो, हलवत हलवत राहिलं तर. हे पहा, इथे हे सारण तयार झालेलं आहे वड्यांचं. आता मी गॅस बंद करणार आहे. एकदम कोरडं कोरडं होऊ द्यायचं नाही आहे, चिकट आहे तोपर्यंतच गॅस बंद करायचा आहे. आता हे सारण आपल्याला या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि एका जागेवर गोळा करून ते जेवढं जाड पाहिजे तेवढं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. गरम आहे ते तेच. आता ही जी वाटी आहे तिने मी हे प्रेस करणार आहे, म्हणजे हाताला चटके बसत नाहीत. थोडीशी जाडच ठेवायची. या गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे थंड झाल्यावर लगेच त्या पटकन निघतात. आता ह्या थंड झाल्यानंतर मी काढणार आहे, मग तुम्हाला दाखवते. ह्या वड्या आता इथे थंड झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की कशी ही वडी झालेली आहे. हे पहा, एकदम छान आणि मऊ अशी ही नारळाची वडी आपली तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे. या प्रकारे जर वड्या बनवल्या तर अजिबात फसत नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
या सर्व एका डब्यात काढून ठेवणार आहे मी. हे पहा, इथे या दोन नारळाच्या वड्या मी अशा छान अशा बनवलेल्या आहेत, हे तुम्ही पाहू शकता.